नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका देशाविषयी बोलणार आहे की जो जगाचा बॉस होऊन बसला आहे. डॉलरच्या जोरावरती देशांवर टेरिफ लावणे, देशांवर बंदी घालणे, त्याच्या मर्जीप्रमाणे जग चालवले, अशा या देशाचं काम चालू आहे. पण सध्या डॉलरचं काय चालू आहे? आपण आज ह्याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर बघणार आहे की खरंच डॉलर संकटात आहे का? होय, आपण बोलतोय अमेरिकेच्या डॉलरविषयी. अमेरिकेची GDP जगात सगळ्यात मोठे $27 ट्रिलियन एवढी GDP आहे त्यांची. यांच्या डॉलरवरती संपूर्ण जग विसंबून आहे. तर नक्की डॉलरचं काय चालू आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अमेरिका जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. आपल्या भारताचा GDP साधारण 4 ट्रिलियन आहे आणि चीनचा 18 ट्रिलियन आणि अमेरिकेचा तब्बल $27 ट्रिलियन एवढा GDP आहे. म्हणजे जगातल्या अर्थव्यवस्थेच्या सगळ्यात मोठा हिस्सा हा अमेरिकेकडे आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर बहुतांश व्यवहार डॉलरमध्येच होतात. तेल विकत घ्यायचं असेल, सोने, तंत्रज्ञान हे सगळं डॉलरमध्ये होतं. त्यामुळे डॉलरवरचा विश्वास म्हणजे अमेरिकेचा विश्वास. डॉलर आजही जगाचं मुख्य चलन मानलं जातं. टेक्नॉलॉजी हबमध्ये पण सध्या अमेरिका पुढं आहे. जगातल्या सगळ्यात टॉपच्या कंपन्या ह्या सुद्धा अमेरिकेतच आहे. Apple, Google, Microsoft, Amazon, Tesla यासारख्या कंपन्या अमेरिकेत आहेत. या लाखो लोकांना या कंपन्या नोकऱ्या देतात आणि अब्जावधी डॉलर कमवतात. जगातील टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनमध्ये अमेरिकाच पुढे आहे. लष्करी ताकद, शास्त्रज्ञ, नौदल, हवाई दल या सगळ्यावरती अमेरिका टॉपला आहे. जगात 30 पेक्षा जास्त देशांमध्ये अमेरिकेच्या छावण्या आहेत. सगळं असताना नेमकी डॉलरची अधोगती कुठे चालू झाली? 2008मध्ये लेथम ब्रदर नावाची एक बँक होती अमेरिकेमध्ये. ती डबघाईला आल्यामुळे लोकांनी तिथलं घर कर्ज, वाहन कर्ज, पर्सनल लोन हे खूप काही घेतले होते आणि त्यामुळे ते परत न केल्यामुळे ती बँक पूर्ण कोलॅप्स झाली आणि तिथूनच अमेरिकेच्या क्रायसिसची सुरुवात झाली. लेथम ब्रदर बँक जेव्हा कोलॅप्स झाली, त्यानंतर अमेरिकेतल्या अजूनही कंपन्या आणि बँका कोलॅप्स झाल्या. त्यामुळे सरकारला पुढे येऊन बेलआउट करायला लागलं. बेलआउट म्हणजे जेव्हा सरकार स्वतःचे पैसे बँकांना देऊन बँका जिवंत ठेवतात, त्याला बेलआउट म्हणतात. एखादी बँक कोलॅप्स झाल्यानंतर अमेरिका एवढ्या संकटात येऊ शकते, ह्याच्यावरूनच आपल्याला दिसतं की अमेरिकेची इकॉनॉमी वरून जरी कितीही स्ट्रॉंग दिसत असली तरी आतून ती नाजूकच आहे. 2020 कोरोनाचा काळ, लॉकडाऊनमुळे लाखो लोकांची नोकऱ्या गेल्या, अनेक फॅक्टऱ्या बंद पडल्या, बेरोजगारीचा दर तब्बल 15 टक्क्यापर्यंत गेला. त्या काळात जवळपास सात पैकी एका माणसाकडे नोकरी नव्हती. काही लोक तरी त्या क्रायसिसमधून अजूनही बाहेर पडलेले नाही आहेत. त्यानंतर सरकारला परत स्टिम्युलस पॅकेज जाहीर करावे लागले आणि लोकांना या संकटातून बाहेर काढावं लागलं. तुम्हाला माहिती आहे का, अमेरिकेच्या अंगावरती आत्ता सध्याला सरासरी $35 ट्रिलियन पेक्षा जास्त कर्ज आहे. म्हणजे अमेरिकन नागरिकाच्या डोक्यावरती सरासरी $1 लाख रुपये कर्ज प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरती आहे अमेरिकेमध्ये. इतकंच नाही, त्यांच्या बजेटमधून फक्त दरवर्षी ते व्याज आणि फक्त व्याजच फेडलं जातं, मुद्दल अजून तशीच चालू आहे. आणि हा जर कर्जाचा डोंगर त्यांनी खाली नाही आणला तर अमेरिकेवरील जागतिक विश्वास उडू शकतो आणि अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला याचा खूप मोठा फटका बसू शकतो. अमेरिकेत कोविड नंतर आत्तापर्यंत 9% महागाई पोचलेली आहे आणि ही त्यांच्या गेल्या 40 वर्षातली सगळ्यात मोठी टक्केवारी आहे महागाईची. गॅस, फूड, रेंट हे खूप महाग झाले आणि ह्यामुळं तिथल्या लोकांच्या बचती हळूहळू हळू कमी होत चालल्या. पण ह्या समस्या इथंच थांबत नाहीत. जॉब आउटसोर्सिंगमुळे तिथल्या बऱ्याच कंपन्या ह्या बाहेर लोकांना जॉब देऊ लागल्या, जसे की चीन, मेक्सिको यासारख्या देशांना इथले जॉब जाऊ लागले. त्यामुळे अमेरिकन मिडल क्लास फॅमिलीवरती याचा खूप मोठा परिणाम होत आहे. डॉलरवरती अजून एक धोका म्हणजे आपल्या देशासोबत चीन, रशिया, ब्राझील आणि साऊथ आफ्रिका हे देश आता डॉलरऐवजी BRICS चलन वापरायला लागलेले आहेत. रशिया आणि चीनच्या व्यवहारात आता युआन आणि भारत आणि रशियाच्या व्यवहारात आता रुपयाचा वापर होत आहे. हा ट्रेंड डी डॉलरायझेशन म्हणून ओळखला जातोय आता. जर असंच चालू राहिलं तर जगातून अमेरिकेची पकड कमी होईल आणि हळूहळू अमेरिकेची जागतिक ताकद सुद्धा संपुष्टात येऊ शकते. एवढं सगळं असताना पुढे काय होऊ शकतं? पुढे हे होऊ शकतं की अमेरिकेची जी अर्थव्यवस्था आहे ते हळूहळू हळू मंदावू शकते. पण डोंट वरी, ती पूर्णपणे कोसळू शकत नाही, कारण अमेरिकेकडे इनोव्हेशन आहेत, अमेरिकेकडे सैन्य मजबूत आहे, अमेरिकेकडे जागतिक नेटवर्क जसं NATO, world bank, IMF यासारख्या संस्था अमेरिकेकडे आहेत. त्यामुळे अमेरिकेला पूर्णपणे धोका नाही, पण त्यांची अर्थव्यवस्था नक्की ढासळत जाऊ शकते. एवढं असून सुद्धा डॉलरला अजूनही BRICS देश आणि भारताच्या रुपयाचा धोका आहे. त्यामुळेच भारतावरती त्यांनी टेरिफ लावले, कारण अमेरिकेला सुद्धा माहिती आहे की आत्ता सध्या बऱ्याच देशांचा विश्वास हा भारतीय रुपयानं कमवलेला आहे आणि भारतावरचा विश्वास त्यांचा वाढत चाललेला आहे. 2030 पर्यंत बहुधा देश मल्टीपोलर इकॉनॉमी पाहायला मिळेल, जिथे एकट्या डॉलरचं वर्चस्व संपेल आणि जागतिक आर्थिक नकाशावरचा बदल 100% तुम्हाला बघायला मिळणार आहे. अर्थात भविष्यात ही लढाई फक्त पैशाची नाही तर अर्थशास्त्राची, तंत्रज्ञानाची आणि राजकारणाची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा भारतावरती काय परिणाम होऊ शकतो? जागतिक अर्थव्यवस्थेत होणारे बदल फक्त अमेरिकेसाठी नाहीत तर भारतासाठी खूप मोठे बदल घडवू शकतात. अमेरिकेत महागाई वाढली तर डॉलरचा दबाव वाढू शकतो. यामुळे जागतिक वस्तू आणि ऊर्जा चे स्तर उंचावू शकतात. यामुळे भारतात इंधन, अन्नधान्य, आयात केलेल्या गोष्टींचे किमती वाढू शकतात. लोकांच्या खर्चावर दबाव आणि बचत कमी होईल. नोकऱ्या आणि उत्पादनात सुद्धा बदल होऊ शकतो. अमेरिकेत वाढत्या क्रायसिसमुळे नवीन बाजारपेठ म्हणून भारत ही उदयास येऊ शकते आणि भारत BRICS सदस्य असल्यामुळे रुपयांमध्ये व्यवहार होणं हे जास्त फायद्याचं ठरू शकतं. जे आतापर्यंत आपण डॉलरवरती अवलंबून होतो ते आता कमी होऊ शकतं. हा एक मोठा फायदा भारतासाठी आहे. 2030 पर्यंत भारताला आंतरराष्ट्रीय व्यापारात एक महत्त्वाचं स्थान मिळणार आहे याच्यामुळे. अर्थात जागतिक बदल हे खूप आव्हानात्मक आहेत, पण भारतासाठी मोठी संधी आहे आणि ती भारतानं गमावली नाही पाहिजे. तर यावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जावा. Thank you.